जय महाराष्ट्र. मी शिवसेना शहर प्रमुख मेजर महादेव सोमवंशी. आज आम्ही बाब्रस मळा या ठिकाणी आलेलो आहे. या नागरिकांनी आमच्याकडे तक्रार केली तेव्हा नगरपालिकेला आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, नागरिकांना बाहेर निघायचं जर म्हणलं, एवढी मोठी तीन तीन चार चार बिल्डिंग आहेत, पण तरी सुद्धा नगरपालिकेचं दुर्लक्ष म्हणावं लागेल. कारण या ठिकाणी जर बाहेर जर निघायचं म्हणलं, महिला आहेत, मुलं आहेत, शाळेत जायचं आहे, या ठिकाणी मोटरसायकल सुद्धा निघू शकत नाही. तर नगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं, कमीत कमी मुरुम तरी भरून घ्यावा. या नागरिकांची जी गैरसोय होती त्याकडे जर नगरपालिका दुर्लक्ष करत असेल तर आम्हाला नागरिकांबरोबर नगरपालिकेकडे जे कामकाज चाललं आहे त्याकडे आम्हाला लक्ष द्यावं लागेल. अशी जर परिस्थिती असेल तर या बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व नागरिक रस्त्यावर उतरून नगरपालिकेमध्ये जाऊन आम्ही मोर्चा काढू. सरकारला तुमच्या कामाची दखल घ्यायला सांगू. या ठिकाणी आमचे जिल्हा समन्वयक भीमराव आप्पा भोसले आहेत, ते बोलतील.
आज या ठिकाणी म्हेत्रे वस्तीच्या सर्व नागरिकांनी आमचे शहर प्रमुख मेजर महादेव सोमवंशी यांच्याकडे त्यांच्या जाण्या येण्याच्या रस्त्याच्या संदर्भात त्यांना मेन रस्त्याला निघण्यासाठी मुरुम टाकून दिलेलं नाही. रस्त्यावर गुडघे त्याला चिखल आहे आणि नगरपालिकेला इथल्या नागरिकांनी, म्हेत्रे वस्तीच्या सर्व वसाहतीमध्ये राहणाऱ्या लोकांनी वारंवार त्यांच्याकडं रस्ता करून द्या, आम्हाला जाण्याची सोय करून द्या, अशा पद्धतीचं नियोजन दिलेलं आहे. ड्रेनेजचं पण दिलेलं आहे. परंतु हे झोपलेली नगरपालिका या माझ्या म्हेत्रे वस्तीच्या लोकांना, तिथल्या रहिवाशांना मेन रस्त्यापर्यंत जाण्याची साधी सोय करू शकत नाही. आणि ही जर सोय त्यांनी 8 दिवसाच्या आत नाही करून दिली तर माझे सर्व शिवसैनिक शिवसेना स्टाईलने आंदोलन करतील आणि तुम्हाला रस्ता करून करण्यासाठी भाग पडतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंदापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून असं वक्तव्य केलेलं आहे की आम्ही इंदापूर तालुक्यासाठी रस्त्यांच्या बाबतीत लाखो रुपयांचा निधी उपलब्ध केलेला आहे आणि तुम्ही रस्त्याची समस्या या ठिकाणी मांडताय, कसं बघता या गोष्टीकडे?
मामांना आमचं एकच सांगणं आहे, या ठिकाणी 70 कुटुंब राहतात, तर त्यांची सुद्धा सोय झाली पाहिजे.
मामांचं काम चांगलं आहे, पण याकडे मला वाटतं थोडं दुर्लक्ष होत आहे. तर त्यांनी लवकरात लवकर हे नगरपालिकेत शिवाय आता नाहीत, पण त्यांचे जे कर्मचारी आहेत त्यांना सांगून या ठिकाणावरून कमीत कमी मुरुम टाकून तरी बाहेर निघायची सोय करून दिली पाहिजे.
जर समजा येणाऱ्या काळामध्ये नगर परिषदेने किंवा तुमच्या ह्या बाईटची दखल नाही घेतली, रस्त्याचं काम नाही केलं, तर तुमचं आंदोलन पुढचं कसं असेल?
आमचं आमच्या शिवसैनिकाचं स्टाईलनंच आंदोलन असतं. शिवसेना त्यांना परत रस्ता करण्यासाठी आम्ही मजबूर करू, तेवढं नागरिकांना सुविधा करून देण्यासाठी आम्ही सगळी रस्त्यावर उतरू.
स्टाईल.